सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
उकळी येथील जिल्हा परिषद शाळेत आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत. मेहकर तालुक्यातील उकळी येथील पी एम श्री जिल्हा परिषद शाळेत आमदार सिद्धार्थ खरात यांच्या प्रमुख उपस्थितीत इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. शालेय शिक्षण विभागाच्या शंभर शाळेंना भेटी कार्यक्रम उपक्रम अंतर्गत आमदार सिद्धार्थ खरात यांनी पी एम श्री जिल्हा परिषद शाळा उकळी शाळेला भेट देऊन कार्यक्रमाला हजेरी लावली व मार्गदर्शन देखील केले. सर्वप्रथम गावातून सजवलेल्या बैलगाडीतून विद्यार्थ्यांची प्रवेश दिंडी काढण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींनी लेझिम कवायत सादर केली, तर गावातील भजन मंडळाच्या महिलांनी सुद्धा या दिंडीत सहभाग नोंदविला.